पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजपाशासित राज्यांच्या मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत रालोआचे राष्ट्रपतीपदाचे उमेदवार रामनाथ कोविंद यांनी आज केला उमेदवारी अर्ज दाखल. पीएसएलव्ही सी अडतीस या इस्रोच्या प्रक्षेपकाचं एकतीस उपग्रहांसहित श्रीहरिकोटा इथून यशस्वी उड्डाण. कुलभूषण जाधव यांच्या कबुली जबाबाची पाकिस्ताननं प्रसिद्ध केलेली नवी ध्वनिचित्रफीत भारतानं फेटाळली. जम्मू काश्मीरमध्ये पूंछ जिल्ह्यात पाकिस्तान सीमा कृती दलानं केलेल्या हल्ल्यात औरंगाबाद आणि कोल्हापूरच्या दोन जवानांना वीरमरण. वैद्यकीय आणि दंतवैद्यकीय अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी घेण्यात आलेल्या नीट परीक्षेचा निकाल आज जाहीर. कल्याणमधल्या नेवाळी गावात विमानतळाच्या मुद्द्यावरून निर्माण झालेली तणावपूर्ण परिस्थिती आज नियंत्रणात. वारकरी संप्रदायाला रामकृष्ण हरी मंत्र देणारे आणि संतरा संत तुकाराम महाराजांचे गुरु बाबाजी चैतन्य यांच्या दिंडीचं पंढरपूरकडे प्रस्थान. कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिराच्या पुजाऱ्यांना हटवा या मागणीसंदर्भात पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचे जिल्हाधिकाऱ्यांना तीन महिन्यात अहवाल देण्याचे निर्देश. पुण्यातल्या गिरीप्रेमी संस्थेकडून तीन गिर्यारोहण मोहिमांना सुरुवात. गिर्यारोहक कारगिलमधलं माउंट कून आणि नून तर हिमाचलमधलं माउंट सिबी ही शिखरं सर करणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अमेरिका भेटीच्या आधी अमेरिकेनं भारताला बावीस गार्जियन ड्रोनची विक्री करायला दिली मंजुरी. येऊ घातलेल्या वस्तू सेवा करामुळे फक्त राष्ट्रीय बाजारपेठच निर्माण होणार नसून कररचनेच्या पायाचा विस्तार होणार, भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर उर्जित पटेल यांचं प्रतिपादन. अबकारी सेवा आणि मूल्यवर्धित करांच्या जागी वस्तू सेवा करासाठी नोंदणी करायला व्यापारी आणि उद्योजकांना येत्या पंचवीस जूनपासून पुन्हा एकदा ऑनलाईन सुविधा उपलब्ध होणार. हॉकी वर्ल्ड लीग सेमीफायनल स्पर्धेतलं भारताचं आव्हान संपुष्टात, उपांत्यपूर्व फेरीत मलेशियाकडून तीन दोन असा पराभव. भारत आणि वेस्ट इंडिज दरम्यान आज पोर्ट ऑफ स्पेन इथं पहिला एक दिवसाचा क्रिकेट सामना होणार. ऑस्ट्रेलियाई खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत एकेरी सामन्यात के श्रीकांत उपांत्य फेरीत दाखल, प्रणित आणि सिंधूचं आव्हान मात्र संपुष्टात.